प्रकाश शेंडगेंवर मी बोलणार नाही आणि त्यांना मी विरोधक मानलं नाही मनोज जरांगे पाटील. प्रकाश शेंडगे यांच्यावर मी बोलणार नाही, मी त्यांना विरोधक मानलेलं नाही. ज्यावेळेस विरोधक मानेल त्यावेळेस बोलेल. माझी लढाई त्यांच्यासोबत नाही, सरकारसोबत आहे. या आठ दिवसात सगळ्या आमदार आणि माजी आमदार खासदार हे आता पाठिंब्याचे पत्र घेऊन येत आहेत. कोण पत्र घेऊन येत आहे ते आता सगळा मराठा समाज बघत आहे. त्यामुळे आता धास्ती लागलेली आहे. अपेक्षा ठेवणं ही आंदोलकांची भूमिका असते. आता त्याला सरकारवर विश्वास ठेवावा लागतो. माझा विश्वास माझ्या संघर्षावर आहे. मी आरक्षण खेचून आणणार असल्याचं मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी बोलताना सांगितलं आहे.
त्यांना काय त्यांच्यावर बोलतच नाही मी कधीच. दहा महिन्यात बोललो का? पण त्यांना मी विरोधक मानलंच नाही. मानल्यावर बघू, ज्याला मानत त्याला मानलेलं. त्यांच्यावर एकावर मी आत्तापर्यंत बोललेलो नाही.
विरोधक नाही, पण त्यांनी जी भूमिका घेतली त्या भूमिकेकडे कसं बघताय?
तेरा तारखेपर्यंत काहीच बोलत नाही मी त्यांच्या भूमिकेला. भूमिका व्यक्त करणारे ते कोण?
पण आपण
भूमिका व्यक्त करणारं सरकार. आमचा वाद सरकारशी, ते तिकडं सरकारला बोललं पाहिजे, आम्हाला कशाला?
त्यांनी याच्यामुळे भूमिका घेतली की आपण नेहमी म्हणता की जे ओबीसी मराठा आरक्षणाला जे विरोध करतात त्यांना पाडू. आता त्यांनी तोच मुद्दा घेतला की जे ओबीसी आरक्षणाच्या आडवे येतील आम्ही त्यांना पाडू.
मग पाडून राहू द्या मोकळं महाराष्ट्र.
भाजपचे नेते आहेत आमदार बबनराव लोणीकर, ते असं म्हटले आज परभणीमध्ये की चाळीस वर्ष मराठा मुख्यमंत्री मुख्यमंत्री होते चाळीस वर्ष राज्याचे, परंतु आरक्षण दिलं नाही, पण आमच्या सरकारने मराठा समाजाला आरक्षण दिलं. दहा टक्के विषय बोलतात.
दिले ना तेव्हा दोन अडीच करोड लोक पोरं नाही लागली की नोकरीला या पंधरा दिवसात. काय बघू आता, मला तेरा तारखेपर्यंत थांबाच. आम्ही बी लेच चाललंय आमचं, कोण कोण काय बोलतोय काय नाही. समाजाचं बारकाईने त्याकडे लक्ष आहे. एक गोष्ट मात्र मराठ्यांच्या गरिबाच्या एकजुटीमुळं एक भीती तयार झाली की जो येणारा नाही, जो बघणारा नाही तो बघायला लागला आता. आणि ह्या आठ दिवसात तर सगळ्या पक्षाच्या आमदारांनी अशी भूमिका घेतली, म्हणजे ती एक प्रकारची चांगलीसुद्धा आहे की माझे आमदार असो किंवा आजी आमदार असो, खासदार असो किंवा माजी खासदार असो, सगळेजण पत्र घेऊन यायले आहेत पाठिंब्याचे. मग तो टेबल वाजणार असो किंवा नसो, प्रत्येकजण यायला आहे. याच्यातसुद्धा एक मराठा समाजाला चांगला संदेश चालला आहे. आणि मराठा समाज मात्र बघतोय कोणचा आमदार येत नाही आहे, कोणचा माजी आमदार येत नाही आहे, कोण खासदार येत नाही आहे किंवा माझे खासदार कोण नाही, पत्र घेऊन कोण येत नाही आणि कोण जायला लागले हे मात्र मराठा समाज बघायला लागला. ती एक एकजुटीची धास्ती किंवा एकजुटीची गरज आहे, गरज शब्द म्हणूयात, गरज आहे हे सिद्ध झालं आता.
Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.